राज्यामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा माहोल आहे आणि सर्वच पक्षांचे नेते प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये व्यस्त आहेत. या निवडणूक प्रचाराच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये काही दिवसांपूर्वी निर्माण झालेला वाद चांगलाच गाजला. याच वादानंतर उपमुख्यमंत्री आणि shivsena पक्षप्रमुख eknath shinde दिल्लीला गेले आणि त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत बंद दरवाजामागे देखील चर्चा केली. त्यानंतर राज्याच्या राजकारणामध्ये नवी समीकरण तयार होऊ शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आणि आता या चर्चांना आणखी बळ मिळालं आहे, कारण शिवसेनेच्या एका वरिष्ठ मंत्र्याने थेट जाहीरपणे दावा केला आहे की एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार आहेत. nandurbarमध्ये प्रचारासाठी आलेले शिवसेनेचे नेते आणि मंत्री dada bhuse यांनी या संपूर्ण चर्चेला अधिकच खतपाणी घातलं आहे. nandurbar येथील भाषणामध्ये बोलताना dada bhuse यांनी स्पष्टपणे सांगितलं की आजही जर जनतेला विचारलं तर जनतेच्या मनातील मुख्यमंत्री कोण, तर एकच नाव येईल, ते म्हणजे एकनाथ शिंदे. महाराष्ट्राने असा मुख्यमंत्री कधी पाहिलाच नाही, त्यामुळे काळजी करू नका, पुन्हा एकदा महाराष्ट्राचं नेतृत्व एकनाथ शिंदेच करणार आहेत असा दावा dada bhuse यांनी केला. dada bhuse यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी शिंदे यांच्या कार्यपद्धतीचे देखील कौतुक करताना सांगितलं की राज्याच्या कानाकोपऱ्यामधून आलेल्या माणसाला देखील मुख्यमंत्री शिंदे भेटल्याशिवाय परत पाठवत नाहीत. तसंच उपमुख्यमंत्री ajit pawar स्वतः प्रत्येक सभेमध्ये सांगतात की इतक्या जलद निर्णय घेणारा आणि एवढ्या सह्या करणारा मुख्यमंत्री मी कधी पाहिला नव्हता, असं ajit pawar म्हणाले होते. त्यामुळे या विधानावरून dada bhuse यांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच राज्याचं नेतृत्व सांभाळतील असं ठाम भाकीत देखील केलं. nandurbar नगरपालिकेच्या संदर्भात बोलताना dada bhuse म्हणाले, येणाऱ्या निवडणुकीमध्ये nandurbar नगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकणार आहे. विरोधामध्ये असलेले अनेक नेते आमच्या गोटात आहेत. नगर विकास विभाग एकनाथ शिंदे यांच्या हातात असल्याने शहराच्या विकासासाठी निधीची कमतरता भासणार नाही, असं आश्वासन dada bhuse यांनी दिलं आहे. dada bhuse यांच्या या विधानांनी राज्याच्या राजकारणामध्ये मोठी चर्चा सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून बाहेर पडून भाजपसोबत युती करून सत्ता स्थापन केली आणि भाजपने त्यांना मुख्यमंत्री केलं होतं. आता त्यांच्या सहकार्याच्याच तोंडून शिंदे पुन्हा मुख्यमंत्री असा दावा पुढे आल्याने महायुतीतील समीकरणे बदलू शकतात का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि एकनाथ शिंदे हे खरोखरच राज्याचं पुन्हा एकदा नेतृत्व करणार का, याचं उत्तर येणाऱ्या काळामध्ये मिळणार आहे.